आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि वयोगटानुसार दिलेले वर्कशीट तसेच क्रम लावणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी जमिनीवर गोलात बसावे. मधोमध काही वस्तू ठेवा, जसे पेन्सिल, बाटली, स्केल इत्यादी. त्या वस्तू माचीसच्या काडीने किंवा रबरने मोजल्यास किती संख्या होईल याचा लीडर माता प्रत्येकास अंदाज लावण्यास सांगेल. आता ती वस्तू माचीसच्या काडीने मोजा. ज्या मातेचा अंदाज बरोबर किंवा त्याच्या आसपास असेल ती माता विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. आकारानुरूप डिझाईन शिकण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने विचार करण्यास आणि त्यांच्या कल्पनाशक्तीचा वापर करण्यास मदत होते. या व्हिडिओमधून अधिक जाणून घेऊया. ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. कागदावर आई आणि मूल 10 गोल गोल मोठ्या मण्यांची माळ काढेल. मुलाने एका मण्यात पिवळा आणि पुढच्या मण्यामध्ये हिरवा रंग भरावा. या पॅटर्नने माळ पूर्ण करावी.
दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार काही क्रियाकृती दिल्या आहेत, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलांना आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.